गेले अनेक वर्षाची परंपरा, एकशे त्रेपन्नावं वर्ष आहे, एकशे अठ्ठावन्न एकशे अठ्ठावन्नावा वर्ष आता चालू आहे. एकशे सत्तावन्न पूर्ण झाले, एकशे अठ्ठावन्न म्हणजे माझ्यासारखे पाच पिढ्या गेल्या त्याच्यामध्ये, चाळीस. एकशे अठ्ठावन्नावा हा वर्ष आहे. मल्हारीनाथ श्री दत्त मंदिर मजगाव, एकशे सत्तावन्न वर्ष पूर्ण होऊन आता अठ्ठावन्न एकशे अठ्ठावन्न वर्षात आपण काय करतो, पदार्पण करत आहोत. आणि त्याची पहिल्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्या वाट्याला आली. पहिल्या दिवसाची सेवा आहे, पहिला दिवस आहे. कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, पहिल्या दिवसाला थोडंसं काय असतं, गडबडच असते. पहि-, पहिला दिवस म्हणजे काय, आवराआवरीचा असतो पहिला दिवस. परंतु या ठिकाणी पहिला दिवस का वाटत नाही याला कारण आहे. काय कारण असेल पहिला दिवस का वाटत नाही? कारण काय, गेले एकशे सत्तावन्न वर्ष त्या ठिकाणी नामजप चालू आहे, नामस्मरण चालू आहे, त्याच्यामुळे हा पहिला दिवस वाटणार नाहीच वाटणार. हा, कारण का ज्या ठिकाणी तुम्हाला नामाचा गजर चालू आहे, नामस्मरण चालू आहे, नामाचं चिंतन चालू आहे, त्या ठिकाणी तुम्हाला असं नौकं वाटणार नाही. हा, म्हणून पहिला दिवस आहे, पहिल्या दिवसाची सेवा माझ्याकडे आली. नामपर प्रकरण, पहिल्या दिवसामध्ये नाम सांगावं. सात दिवसाचा सप्ताह असल्यानंतर काही नियम असतात, कीर्तनकारांना नियमावली दिली. हा, कीर्तनकार म्हणजे काय, नुसतेच कीर्तनकार नाही, त्यांना नियम आहे आणि त्या नियमामध्येच त्यांना करावं लागतं. काही कार्यक्रम असतील ते, परंतु आजचा पहिला दिवस आहे, पहिल्या दिवसामध्ये नामपरच घ्यावं, नामाचं महत्व सांगावं. कारण का सात दिवस आपल्याला काय करायचं आहे, सात दिवस आपल्याला काय करायचं आहे हे पहिल्या दिवसाच्या मार्गाने सांगायचं असतं. विठाला सात दिवस आपल्याला काय करायचंय, नामस्मरण करायचंय, नाम जप करायचं. अखंड हरिनाम, अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. अखंड हरिनाम सप्ताह कशाला बोलतात तो? जिथे विना पारा चालू आहे त्याला अखंड हरिनाम सप्ताह म्हणतात. आता आपला हरिपाठाचा वेळ मर्यादा दोन तास असते, कीर्तनाची मर्यादा दोन तास असते, बरोबर ना? भजन मंडळ आला तर तो एक दोन तास भजन करून जाईल, काकड आरतीवाले दोन तास भजन करतील, वाचक असतील तर वाचक मध्ये विश्रांती घेतील. परंतु प्रत्येकाला थोडा थोडा टप्पा आहे, त्या टप्प्यामध्ये विश्रांती घेतली जाते. मात्र हा विना हा अखंड वाजत आहे, तो जेव्हा तुमची हंडी फुटेल त्यावेळेस तो बंद होईल. त्याला बोलतात अखंड हरिनाम सप्ताह. विठ्ठला. आणि असा अखंड हरिनाम सप्त्यातला पहिल्या दिवसाचा नामपर प्रकरणातील अभंग तुकोबारायांचा घेतला. कीर्तनासाठी अगदी देवभूमीतून आळंदीसारख्या तीर्थक्षेत्रातून दोन दिग्गज या ठिकाणी कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत. खरोखर, खरोखर भाग्य आपलं आहे, कारण का आळंदीतून जे सकाळी निघाले असतील मग त्यांचे रजकण, त्यांच्या पायाचे रजकण कण आज आपल्याला मजगावमध्ये लागलेले आहेत, म्हणून आम्ही भाग्यवान आहोत. विठ्ठल.
कलाकार कसे आहेत, कसे गातात काय त्याला फार महत्व नाही, पण ते ज्या क्षेत्रातून आले त्याला फार मोठं महत्व आहे. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, हा पुण्यभूमीतून त्या ठिकाणी एक कलाकार आलेले आहेत. खरोखर त्यांचं या ठिकाणी मजगावच्या वतीने स्वागत आहे. वास्तविक स्वागत ग्रामस्थांनी करायला पाहिजे, पण मी सुद्धा एक ग्रामस्थच आहे. हा, मग तुमच्या माहितीनुसार या ठिकाणी मी सतत गेल्या अनेक वर्ष या ठिकाणी गायन करण्यासाठीच यायचो. हा, ते आजी मला म्हणाले, वैभव फार तुझी प्रगती झाली. आजी म्हणाली माझी वैभव तुझी फार प्रगती झाली. का प्रगती झाली म्हणाली, माझा आज या ठिकाणी कीर्तन आहे म्हणून ते काय म्हणाली प्रगती झाली. हा, मी प्रगती व्हावी माणसाची, म्हणजे प्रत्येक माणसाने पुढचा पाऊल टाकावं, पुढचा पाऊल पडावं परमार्थामध्ये. हा, व्यवहारामध्ये आपला पाऊल पुढचा पडतोय कशा पद्धतीनं? हा, झोपडी आहे, झोपडीचा साधा घर झाला, साध्या घरावरती स्लॅब टाकला, स्लॅबच्या बिल्डिंग झाली, त्याला काय बोलतो पुढची प्रगती. परमार्थामध्ये सुद्धा आपली प्रगती व्हायला पाहिजे. मग ते ती म्हणाली तुमची प्रगती झाली म्हणजे कीर्तन करतो म्हणजे प्रगती झाली. कारण का या ठिकाणी गायन करण्यासाठी मी यायचो, मला आमंत्रित असायचं, रोज आम्ही येऊन जाऊन करायचो. परंतु मी तुम्हाला सांगतो, माझ्या जीवनातलं स्वप्न, ज्यावेळेस गायन करणारा माणूस उभा असतो, जो गायन करायला असतो तर त्यांनी सतत मनामध्ये एकच इच्छा करायची, मी आज गायन करतोय पण एक ना एक दिवस, एक ना एक दिवस ह्या गादीवरती उभा राहून मला सुद्धा कीर्तन करता यायला पाहिजे. हे स्वप्न जेव्हा गायक मनामध्ये ठेवेल ना तेव्हा तो कीर्तनकार होईल. नामस्मरण आपल्याला करायचं आहे, कारण का नामाच्या चिंतने बारा वाटा परती विघ्ने. नामस्मरणाशिवाय दुसरं तिसरं कोणतेही साधन या कलियुगामध्ये, कलियुग माझी करावे कीर्तन.
कलियुगामाजी करावे कीर्तन, कलियुगामाजी करावे कीर्तन, कलियुगामाजी करावे कीर्तन. देईल भेटी देणे नारायण देईल भेटी, नारायण देईल भेटी. कलियुगामाजी करावे कीर्तन, नारायण देईल भेटी, नारायण देईल भेटी, नारायण देईल भेटी. कलियुगामाजी करावे कीर्तन, नारायण देईल भेटी, नारायण भेटी.